बामणी येथे विद्युत पुरवठा दोन दिवसांपासून खंडित, जनजीवन विस्कळीत. नमस्कार, इंद्रधनुष्य टाईम्समध्ये आपलं स्वागत आहे. आसमानी संकटाचा सामना करून पुढे जाताना बामणीकरांना आता सुलतानी संकटाचा सामना करण्याची वेळ बामणीकरांवर आली आहे. बामणी येथे वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्यामुळे ग्रामस्थांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. बामणी येथील डीपी नादुरुस्त झाल्यामुळे त्याचा फटका गावकऱ्यांना बसला आहे. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या परि पूरपरिस्थितीमुळे बामणीसह जवळच्या अनेक गावांचा संपर्क तुटला होता. तसेच मोठ्या प्रमाणात विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे गावकऱ्यांना मागील दोन दिवसांपासून अंधारात दिवस काढावे लागत आहेत. अतिवृष्टी आणि पूरसदृश्य परिस्थितीमुळे बामणी येथे वीज खांब पडणे, वायरिंग तुटणे यासारखी संकटे निर्माण झाली आहेत. विद्युत पुरवठा खंडित झाल्यामुळे ग्रामस्थांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. विद्यार्थी, दुकानदार, शेतकरी आणि सामान्य कुटुंबीय यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. वीज नसल्याने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा ठप्प आहे. परिणामी ग्रामस्थांना पिण्याच्या पाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अडचणी निर्माण होत आहेत. अंधारामुळे विद्यार्थ्यांना अभ्यास करू शकत नाहीत आणि घरगुती कामांवरही परिणाम होत आहे. मोबाईल, टी व्ही अशा संवाद माध्यमाचा वापरही होऊ शकत नाही. त्यामुळे महत्त्वाच्या माहितीपासून नागरिक वंचित आहेत.